Shirpur येथील किसान विद्या प्रसारक संस्था संचलित मौलाना अबुल कलाम आझाद उर्दू माध्यमिक व कलीमुद्दीन मोहिउद्दीन जागीरदार उच्च माध्यमिक विद्यालय शिरपूर येथे संस्थेचे सचिव व शिक्षक मित्र निशांत रंधे यांच्या वाढदिवसानिमित्त विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. संस्थेच्या खजिनदार आशाताई रंधे यांच्या अध्यक्षतेखाली विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे सत्कार विद्यालयाचे प्राचार्य शेख फारुख इस्माईल, पर्यवेक्षक जे ए खाटीक, वरिष्ठ शिक्षक एल I Shaikh यांनी केले. या विज्ञान प्रदर्शनात नव्वद विद्यार्थी विद्यार्थिनींनी हिरिरीने सहभाग नोंदवला. विज्ञान प्रदर्शनात मॉडेल्स ठेवण्यात आले होते. तसेच लिलाई हॉस्पिटल बोराडी येथे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शिबिर राहुल रंधे व बोराडी परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय पदाधिकारी यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. तर साने गुरुजी माध्यमिक विद्यालय विखरण येथे गरजू विद्यार्थ्यांना शालेय गणवेश वाटपही करण्यात आले. शिरपूर येथील मध्यवर्ती कार्यालयात विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. Majha Khandesh news bureau, Shirpur.